ही आहे मायराची स्कूल. मी आले होते आज मायराला सोडायला. मुलींची शाळा आहे सगळी ही. हाय करा ग. तू इकडून उभा राहा, इथं हे होत आहे ना. मयू कुठे गेली? मयू हाय हाय करा, हाय करा.
जेव्हा जेव्हा मी माझ्या माहेरी येते तेव्हा तेव्हा मी मायराच्या शाळेमध्ये येत असते, कारण मला चौकशी करायची असते तिच्या अभ्यासाची. तर ते मॅडमशी थोडंसं बोलून मी लगेच घरी निघलेली आहे. तर तिला सोडलं मी शाळेमध्ये आणि इथे खूप गर्दी होती कारण बैलपोळ्याचा बाजार भरला होता. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बैलपोळ्याचा व्लॉग शेअर केलेला आहे, तो नसेल बघितला तर नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे असं माझं छोटंसं गाव आहे, खूप छान सुंदर गाव आहे. नगर सोलापूर हायवेवरती वसलेलं माझं मिरज गाव. खूप सुखसुविधा आहेत इथे, म्हणजे बरेचसे खेडेगावातली लोकं इथे सगळं काही जे काही खरेदी करायची असेल किंवा काही घ्यायचं वगैरे असेल तर इथे येतात. म्हणजे मेन बाजारपेठ असल्यासारखं आहे माझं गाव. छोटंसं आहे पण सगळे सुखसुविधा, सगळे मार्केट, सगळी दुकानं सगळे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आम्ही लहान होतो तेव्हा म्हणजे एवढं काही वाटत नव्हतं, खूप छोटंसं गाव वाटायचं, सुधारणा कमी होती. पण असं अचानक दहा वर्षानंतर जर बघायचं झालं तर एवढं सगळं डेव्हलपमेंट झालेलं आहे गाव. सुधारणा खूप पटपट होती, खूप लवकर झालं. तुम्ही पाहू शकता सगळं काही आमच्या गावामध्ये अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. सगळी दुकानं, सगळी मार्केट, जे तुम्हाला पाहिजे असेल ते सगळं काही तुम्हाला इथे मिळेल. आणि हे आहे मेन चौक, म्हणजे मेन बाजारपेठ आहे इथे. तर इथून माझं घर पण जवळ आहे, त्यामुळे सगळे ओळखतात मला इथून येताना जाताना. आणि कुणी कुणी थांबून विचारत असतं कशी आहे, बरी आहे का, कारण छोटंसं गाव असल्यामुळे कसं सगळेजण एकमेकांना ओळखत असतात. काही वडिलांच्या ओळखी असतात, काही आमच्या स्वतःच्या पर्सनल ओळखी असतात, त्यामुळे सगळे ओळखतात. तर असं आहे माझं गाव, अशी आहे माझ्या गावाची बाजारपेठ. तर आता आम्हाला घरी गेल्यानंतर, म्हणजे मी जेव्हा घरी जाईल तेव्हा आम्हाला थोडंसं बाहेरसुद्धा जायचं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आजच्या दाखवणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही आणि कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका.
हा ते
तर तुम्हाला माझं गाव कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
blogging व्हिडिओ असतात ना माझ्या यूट्यूबला.
छोटंसं गाव आहे पण खूप छान गाव आहे, खूप सुधारणा आहे माझ्या गावामध्ये. बाहेर कुठे आम्हाला जाण्याची गरज पडत नाही, सगळं काही माझ्या गावातच मिळतं. सगळं सोना चांदीची सगळी मोठी बाजारपेठ, भाजीपाला सगळं काही आमच्या गावात मिळतं. बाकीचे खेडेगावाचे लोकं इथे खरेदीसाठी येत असतात. तर असं बघा, माझ्या ओळखीचे लोकं मला भेटतात, तर त्यांच्याशी पण बोलत बोलत मला घरी जावं लागतं.
हाय, आम्ही चाललो शॉपिंगला. तू बोल, आम्ही चाललो शॉपिंगला. बघते कुठं चाललो डुगू आपण?
हा हा, चल पटपट नीट हे कर त्याला. समोर गाड्या वगैरे बघ मयू. बाय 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 बाय. चाललंय डुग्गूच. कुठे चाललाय डुगू तू? हा भूर ना. आम्ही चाललोय आत्ता मायराची शॉपिंग करायला. मायराच्या बड्डेसाठी तिला गिफ्ट घ्यायचंय, पण गिफ्ट काय आम्ही असं वेगळं घेणार नाहीये. तिला जे शाळेसाठी लागतंय तेच खरेदी करणार आहोत मी आणि नीलम. तर बघूया आता, चला. आम्ही आलोय आता पेठेमध्ये. कुठून घ्यायचं ग?
घ्यायचंय की
हं बघायचं का काही? ते धोंगड्याच्या इथं बघायचं.
हा, दोन्ही पण एकच आहेत ना?
इथं बघ. नाही, वेगवेगळे.
कुठं तुम्ही जिथं म्हणता.
कुठं बघायचं मग? इकडं चल, इथं बघू. हम्म. हे माझ्या मैत्रिणीचं हे, हां, भावाचं तिच्या.
हे का?
चल मयू, उतर बाळा, चला चल.
हो.
आम्हाला वह्याच ना नीलम
हा, वया वया ना. हा, कितवीच्या पाहिजेत?
तिसरीसाठी.
तिसरीच.
हम्म.
तो काढतो डब्बा.
डुगूनी पाहिलंच नाही का?
बरं, तू ती कोणती फाईल घ्यायची सांग ना.
माणूस कुठे? आमच्याकडे अशा होत्या, पण भारी होत्या, वेगळ्या होत्या. ह्यातलं दाखवा बरं. ट्युशनसाठी पाहिजे आम्हाला फक्त एक पेन्सिल आणि इरेजर बसलं तरी बस झालं, है ना? है ना मयू? शो ऑफ नसतो मयू कशाचाच. दुसरे दाखवा बरं. खराब हे स्टिकर्स निघल्यात ना सगळ्याचे.
काय नाही होत त्याचं ते पण.
तुला वाटत आहे का तुमची बाई गिफ्ट?
अशीच पाहिजे का वेगळी घ्यायची?
मग कशी घ्यायची?
कशी घ्यायची बोल. आता शाळा चालू झाली ना तेव्हा घेतलेलं आहे तिला, पण तिला परत पाहिजे वेगळं. वेगळं नाही येत का जरा? काय हे घ्यायचं मग? पाऊच घ्यायचे का? नको.
हो.
काय घ्यायचंय का ग नीलम अजून?
नाही, काही नाही घ्यायचं बाकी.
क्लचर वगैरे कितीला आहे?
घोडा आहे घरी आपला. हे बघा एक क्लचर. हो बघा, वीसवाले पंचेचाळीस सगळे तसे आहे.
उभे बनानावाले दाखवा. चालेल ना? हे किती किती आहे? सगळे एकच प्राईसचे आहेत का वेगवेगळे आहेत? हं. बस.
अजून काय घ्यायचं तुम्हाला?
काय नाही.
मयू, अशा पिना घ्यायच्या का तुम्हाला? हा.
ते शाळेचं बेल्ट आहे का हो येल्लो?
मराठी शाळेत
रिबन किंवा रिबन पण हिला रिबन आहे वाटतं मोठ्या केसांना का बेल्ट?
असलं बेल्ट लावलं तरी चालतं.
ओ
बेल्ट रिबन
छोटी वाली नाही, असू द्या असू द्या.
असं आहे. तुम्ही घेता करणार.
दमाने चाल रे जरा, दमाने चाल.
चला जाऊ दे. डुगू का बरं एवढ्या लवकर उठला तू? हा आजी घरी ये तू, साईडनी चाल, गाड्या येतात. पाव पाव करतो का डुगू? गाडी बघ इकडे ये, इथे इकडे नाही ये. आमची आता मायराची शॉपिंग झाली. आम्ही आता थोडंसं आमच्यासाठी करायला.
तुम्ही हा पाहिलाच नव्हता ना?
कुठला ग?
हे दुकान पाहिलं का असेल?
काय ग हे? का नाही आहे ना ग इथे कासवाचे सगळे हे अगोदरचेच आहेत सगळे हे शॉप. म्हणू म्हणू खाली पाणी बघ, साईडला ये, इकडून ये, पाणी जाऊ नको देऊ त्याच्यामध्ये. म्हणून एकच सँडल घातलाय बाळा.
साईज मोठी राहिली पाच
हा तेच साईज तर मोठीच होणार आहे. अरे तिथे अंगठा पट्टा नाही का अशी, तशामध्येच दाखव बरं. हा चल
मी घेऊ का याला? त्याला घेऊ. हा नाही टाकत, चल.
खाऊ नको, चल. काय कुठे कुठे जायचं? घरी जायचं आता. बाहेर जर आलं की मेकअप लगेच खराब. आता या टायमिंग मध्ये पाणी आलंय बघा. मंडळ तयार करायला लागलेत काय की पोरी तिथं.